कुरुम परिसरात सोमवारी रात्री चोरांनी धाडसीपणे घरात घुसण्याचा प्रयत्न केला. महिलांनी आरडाओरडा करताच चोर पळून गेला. नाझिम शाह यांच्यावर दगडफेक झाली असून ते गंभीर जखमी झाले आहेत. परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. मूर्तिजापूर तालुक्यातील कुरुम परिसरात सोमवारी रात्री आठ वाजून तीस मिनिटांच्या सुमारास एक चोराने धाडसीपणे घरात शिरण्याचा प्रयत्न केला. घरातील महिलांनी आरडाओरडा करताच चोराने मागील दरवाजे पळ काढला. घटनेची माहिती मिळताच नाझिम शहा यांनी घटनास्थळी धाव घेतली, मात्र चोराने त्यांच्यावर दगडफेक केली, त्यात ते गंभीर जखमी झाले. ही घटना ऐकून संपूर्ण परिसरात भीतीचे आणि संतप्त वातावरण पसरले आहे. या घटनेपूर्वी कुरुम परिसरात अनेक चोरीच्या घटना घडल्या असून तालीम बेग यांच्या घरातून पंच्याऐंशी हजार रुपये तर शेख जावेद यांच्या घरातून दोन लाख रुपये रोख व दागिने चोरीस गेले होते. या सर्व घटनांनी नागरिकांच्या सुरक्षिततेवर मोठे प्रश्न उपस्थित केले आहेत. पोलिसांनी तपास सुरू केला तरी त्यांच्या कार्यक्षमतेवर नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला असून पोलीस प्रशासनाने या प्रकारांकडे गांभीर्याने न पाहिल्यास परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाण्याची शक्यता आहे. नागरिक आता एकच मागणी करत आहेत, दैनंदिन सुरक्षितता हवी आणि चोरांवर कठोर कारवाई, अन्यथा हा भीतीचा अंधार आणखी गडद होणार अशी नागरिकांची भावना आहे.
पीछे छोटी दीवार है ना, तो उस पर से ऐसा कूद के आया और खिड़की के पास में खड़े हो गए.
अच्छा. हम्म.
औरत की नजर गई तो उसके हाथ में से वस्त्रा था.
अच्छा, वो नकाब में थे क्या कुछ? क्या बिना नकाब के थे?
नहीं, पूरा मुंह को बने हुआ था.
मुंह को बंधा हुआ था?
हाँ, पूरा ढाटा मुंह को बना हुआ था, दो आंखें दिख रही थी बस.
अच्छा.
मेरा औरत ने बोली मैं चिल्लाऊंगी जाओ करके, उसने दरवाजा लगी तो वैसी भागा वो.
हो गया.
वो भागा, फिर ऐसा आया, फिर ये अपने कांटे के नीचे सो गया.
अच्छा.
फिर जब उसके पीछे दौड़े तो चार तीन चार लोग और आगे भी थे.
तीन चार लोगों का ग्रुप है मतलब वो?
हाँ, तीन चार लोगों का ग्रुप है. उन्होंने फतरे उन्होंने फतरे चलाए हमारे ऊपर.
मतलब सीधे आप हाँ गया. सीधे आपके घर तक क्या है वो लोगों?
हाँ,
अच्छा, ऐसा किसी को जख्मी है वो?
हमारे ऊपर फतरे चलाए तो नाजिम को फतरा लगा, उसका सिर फूट गया.
अच्छा.